नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या शेतामध्ये. आज आपण शेतामध्ये आलो होतो आणि शेतामध्ये आपल्याला हाणायचा आहे फवारा. फवारा मारायचा आहे गव्हाला, गव्हाचं तणनाशक मारायचं आहे. त्याच्यासाठी आता आपण आलो होतो आणि त्याच्यासाठी आपण औषध पण आणलेत. आणि जे आपलं मोकळं रान होतं त्याच्यामध्ये आपल्याला लावायचे ते टरबूज. त्याच्यामध्ये आता आपण घातलेलं आहे नांगरट. नांगरट केली आहे. नांगरट करून आता पुढचं काम सुरू करायचं ते. चला आता आपण आज जे काम करायला ते करूया. आधी आपण आज आलो फवारा मारायला, तर फवारा मारू सुरू करू. शिव आणलेला आहे आपण फवारा. ह्या फवारा मारला आणि हे आपलं जे मोकळं रान आहे त्याच्यामध्ये आपण मारलेले हे नांगरट. आणि इकडं मारायचं आपल्याला फवारा. फवाऱ्यासाठी आपण औषध आणले तर आणि औषध आपण काढलेत सुद्धा आपण. हे बघा, हे एक औषध आणले, अजून हे पण आणले आणि अजून हे पण आणले. हे असे तीन प्रकारचे औषध आणले आणि हे आपण ह्या डब्यामध्ये काढलेले आहेत. ह्या डब्यामध्ये काढले आहेत. आता आपण ह्या डब्यामध्ये काढले आणि आता ही टाकी भरून मस्तपैकी मस्तपैकी फवारा मारायचा आहे. हे बघा, हे आहे आपला गहू. गहू आहे आणि आपले सूर्य देवता उगता येतं. आणि हे आता आपल्याला फवारा मारायला चालू करायचं. टाकी ते भरलेले ओकेमध्ये. आता फवारा मारायला सुरू करू. हे झालंय सुरू आपला फवारा मारायला. टर्र करत कसं वाजतंय. झापूक झुपूक झापूक झुपूक फवारा आहे. कसं झापूक झुपूक ड्रायव्हरले पडलेलं, त्याच्यामुळे पूर्ण बुटन तीन वल्ला झालेला आहे. आणि झापूक झुपूक चालू फवारा चालू झालाय. सूरजच्या आणि आपला पण फवारा फास्ट पळायला लागलाय. हे बघा कसं फास्ट पळतोय. झापूक झुपूक झापूक झुपूक झाप. इकडं आहे आपली जिवारी. जिवारी तिकडे जाऊन द्यायला जमणार नाही, नाही तर जळून जाईल. त्याच्यामुळे आपल्याला फक्त एवढ्याच ह्याच्यामध्ये गव्हामध्ये हाणावं लागेल. जे नाही करून ज्वारीला कशाला काही प्रॉब्लेम आला नाही पाहिजे. झापूक झुपूक झापूक झुपूक. फायनली पूर्ण झालेलं आहे फवारायचं आपलं. आणि 4-5 टाके पडलेले आहेत. आणि आता आपल्याला जायचं आपल्या दुकानावर. चला भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये परत आपल्या शेतामध्ये. धन्यवाद.